आता ही बस बघा किती चिटकून चालली. अरे फार झाडातच घातली याने. लळे आता हा भाऊ किती वेळ खातोय काय माहिती आपला. राजस्थानचा ट्रक आहे हा. राजस्थानच्या ट्रकने चांगलाच कांड केलाय पुण्यामध्ये.
Say, say, say my name. I'm in the say, say, say my name.
हो हो बाप रे, वा वा वा, काय सीन आहे राव. वाटलं नव्हतं, अपेक्षा पण नव्हती केली असं बघायला भेटल म्हणून काहीतरी. हे बघा कसं आहे नजारा. वाटलं नव्हतं राव, खरंच वाटलं नव्हतं मला असं काही पाहायला भेटेल मला. रस्ता एकदम सिंगल आहे बरं का, त्याच्यामुळे दोन दोन गाड्या येतात, हेवी गाड्या पण येतात, मोठ्या गाड्या पण येतात, त्याच्यामुळे जास्त लक्ष द्यावं लागते. काही सही यार विजय, लय भारी निर्णय होता तुझा, लय भारी या रूटने यायचा आपला सगळ्यात भारी निर्णय होता आजचा. आणि बरोबर एकदम परफेक्ट टायमिंगला आपण या ठिकाणी आलोय, एकदम संध्याकाळच्या टायमिंगला, सनसेटच्या टायमिंगला. मला सेम केरळची फिलिंग यायला लागली, केरळ वायनाड सेम त्या टाईप मध्ये झालं. या ठिकाणी जाम झालंय वाटतं. आता कसलं ट्रॅफिक. हो हो तरी बस आहे बघा, ही बस आली. आता ही बस बघा किती चिटकून चालली. अरे फार झाडातच घातली याने. फिट फोर घाट. <laughs> गाडीवर काय लिहिलंय? फिट फोर घाट. अरे घासल बाबो, अल्ट्रा डिलक्स. या बसमुळं हे झालं होतं, पॅक झालं होतं. तर ह्या गाडीला प्रॉब्लेम आहे, ह्याच्या पुढे जायला पाहिजे होतं आपण. आता सगळा रस्ता असाच आहे तेवढा, पूर्ण झाकझुक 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 जायचे. आणि अशी मस्त गावं वगैरे लागतात मध्ये बरं का. 4 तासाची फिल्म होईल आपली सगळं जर दाखवलं तर. त्याच्यामुळे असे मेन मेन शॉट, जसं बघा आता सूर्यास्त व्हायला लागला आणि सूर्याचा जो प्रकाश होतो बघा कसा डोंगरावरती पडलेला आहे, आहे का नाही? हे बघा, ओहो थंडी पण वाजायला सुरुवात झालेली आहे. कसा मंद प्रकाश पडलाय बघा की डोंगरावरती, झाडांवर, डोंगरांवर. आहा मस्त, सही सीन आहे, सही, एकच नंबर आहे. परफेक्ट टायमिंगला आलोय आपण. जे होतं ते चांगल्यासाठी होतं नाही का. <laughs> ती जर गाडी तिथं बंद नसते पडली तर मी लवकर आलो असतो, लवकर आलो असतो तर ह्या वेळेस एवढं पाहायला भेटलं नसतं. म्हणजे टायमिंग नाही का. आत्ता ह्या वेळेस जी बघण्यात माझी ती दुपारी नसते आली, मला गरम गरम झालं असतं. पण आता हलकासा गारवा पण आहे आणि मस्त असा रस्ता पण आहे. <laughs> रस्ता तर आहे भारी, फक्त रस्त्याला खड्डे बिड्डे आहेत बरं का. मस्त एन्जॉय करा बरं का. जर कुणी जर प्लॅनिंग करत असाल ना, बिंदास प्लॅनिंग करा. कॅम्पेनिंगची पण सुविधा आहे इकडे या ठिकाणी राहण्यासाठी वगैरे, पाहिलं असेल तुम्ही आता. तर चला कव्हर करूया आता आपली आर्को काय Araku valley कव्हर करूया आपली. हे बघा, या ठिकाणी चहा वगैरे पण भेटून जाईल तुम्हाला रस्त्यातच. सगळ्या टपऱ्या वगैरे आहेत या ठिकाणी. वा वा वा, पूर्ण जंगलामध्येच आहे हे. हे बघा, इकडे बघा, वरती पण जाऊ शकतो तुम्ही. अरे वा, वरती पण आहे फिरायला, वरती जायला. ओके, वरती पण जाता येते. अरे भाई, काय आहे वरती? हे बघा, दिसतंय का नाही तुम्हाला माहित नाही मला, पण वरती असं पायऱ्या वगैरे केलेल्या चढायला, माहिती का? जंगलातच आहे पूर्ण, आणि पूर्ण वेली वगैरे आलेल्या आहेत बघा की झाडाला, सगळं वेलांनी गुंडाळलेले आहे. एक वेगळंच वेगळंच काहीतरी सीन दिसतो इकडं. हे बघा, हे दिवसा दिवसा म्हणजे नाही का पूर्ण कव्हर करायला फिरायला भारी आहे. तुमच्या बसेस पण येतात बरं का या ठिकाणी. आता ही आंध्र प्रदेश स्टेटची गाडी बघा, ही सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल. जर यायचंच असेल तर, गाडी नसेल वगैरे काय नसेल, किंवा तुम्हाला असं डायरेक्ट फिरायला यायचंय, तिथं आले की तुम्हाला डायरेक्ट ह्या Araku valley मध्ये तुम्हाला बसेस पण पाहायला भेटतील. हे बघा बस, पण जराशा गाड्या सांभाळू ना, डायरेक्ट खाली खड्डा आहे. <laughs> तामिनीचा घाट कसा आहे, मध्ये बघा रस्ता सिंगल आहे, सेम तसा आहे. हे बघा, सेम सेम, काहीच बदलच नाहीये. एक ठिकाणी एक स्पॉट असंच आहे सेम. एका व्हिडिओत होते का नाही सगळं माहित नाही मला, का दोन पार्ट बनावं लागते त्याचे काय माहिती. मस्त झिगझॅग झिगझॅग चालले. इथं काय बनवत येतात? अच्छा, बोर्ड बनवत येतात. पण म्हणजे या ठिकाणी मध्ये थांबायला अजिबात चान्स नाही बरं का. गाडी लावून तुम्ही थांबूच शकत नाही. जिथं ते स्पॉट केलं ना थांबण्यासाठी, बघण्यासाठी त्याच ठिकाणी. बाकी ठिकाणी तुम्ही इथं गाडी लावूच शकत नाही. बघा ना कशी गाडी लावणार तुम्ही, गाडी लावली की संपला विषय. आणि खाली बघा, समोरची गाडी नाही तर मागच्या गाडीला प्रॉब्लेम येणार, आपण थांबूच शकत नाही या रस्त्याला. ठिकाणी एकतर थांबू शकता साईडला लावून, ते पण जागा बघा किती कमी. आणि इथनं व्ह्यू बघा काय आहे. आता इथं थांबायला आपल्याला जागा बघावं लागेल. आयला जागाच नाही गाडी थांबायला इथं लावायला. ओ भाई, काय समोर बघा, बापरे, अर काय बघतोय मी. हे अनपेक्षित होतं आता, अनपेक्षित, लय अनपेक्षित आहे. एक्साइटमेंट बघा माझी. तुम्ही म्हणत असाल काय बालिशवाणी बारक्या पोराने करतोय, पण पहिल्यांदा बघितलंय ना, असं वाटतं जसं काय सांगू तुम्हाला, म्हणजे शब्द नाही आहेत माझ्याकडे. जबरदस्त वाली फिलिंग आली.
अशी मध्ये मध्ये गावं पण येतात बरं का, त्या ठिकाणी पाणी बॉटल वगैरे आपण घेऊ शकतो, मस्तपैकी काय पाहिजे ते घेऊ शकतो. कंटिन्यू असं डोंगर. अरे भाई पलीकड बघा, आता कसं सांगू तुम्हाला पलीकड काय सीन आहे तो. रस्ता बघा, पलीकड रस्ता आहे का कुठला रस्ता आहे काय माहिती. हे बघा समोर, तिकडे तर नाही ना जायचं आपल्याला. पावसाळ्यात पण भारी सीन असणार इकडं, ते धबधबे वगैरे नाही का, जबरदस्त.
It's calling me like the rainbow. Like the rainbow. It's calling me like the rainbow, the rainbow.
मंडळी आता टाइम झाल्याबरोबर 5:15 वाजलेले आहेत. बराच रस्ता कव्हर केलाय, तरी पण आणखीन बघा तुम्ही साईडला माझ्या दिसत असेल सगळा रस्ता असंच आहे अजून. <laughs> वळणा वळणांचा बऱ्यापैकी जो घाट होता मेन तो कव्हर झालेला आहे. अजूनही आपण घाटातच आहोत. मला तर असं वाटायला लागलंय की आणखीनही लवकर यायला पाहिजे होतं जरासं. परफेक्ट टाइम नाही, थोडस अजून तासभर आपण लवकर यायला पाहिजे होतं. आणि असं कंटिन्यू हॉर्न वाजवावं लागतोय कारण की सगळा ब्लँक स्पॉट आहे. हे बघा समोरची गाडी अजिबात दिसत नाहीये. आणि इकडचे लोक काय एकदम रॉकेट चालवण्याच चालवते तिकडं, रॉकेट चालवते रॉकेट. बसवाल्यांचा तर नादच नाही इकडं. जवळ हे बघा अशा स्टे साठी वगैरे हॉटेल्स वगैरे पण आहे, रिसॉर्ट्स वगैरे पण आहेत. मस्त आहे बरं का हे, ट्रिपसाठी फॅमिलीसाठी पण खूप छान आहे स्पॉट. वा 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 विजय भाऊ, आज नादच केला राव तू. हे बघा डायरेक्ट टर्न आहेत असे. थंडी वाजायला लागली मित्रांनो, आता जरा काचा बिचा बंद करून घेतो. अजून बरंच अंतर कव्हर करायचं, आता चला पटापट कव्हर करून घेतो मी, म्हणजे नो टेन्शन नाही का, अंधाराच्या आधी पोहोचून जाईल आपण मेन रोडला. इथं काय लागला जाम. हा कुठं आलाय बाबा इकडं या घाटात. मागाशी पण असा ट्रक होता घाटामध्ये आणि आता पण असा ट्रक आहे सेम. समोर डोंगर बघा, अजून तेवढा कव्हर करायचा आपल्याला. हे बघा घरं वगैरे पण बघा इकडं कशी आहेत, आणि ही सगळी घाटामध्येच आहे. आणि आपण बऱ्याच हाईट वरती, आपण एकदम हाईट वरती आहे घाटात. डळे आता हा भाऊ किती वेळ खातोय काय माहिती आपला. मोठ्या गाडीचं कामच नाही इकडं, लय आरामशीर यावं लागणार त्याला आता यायचं असेल तर ह्या व्हॅलीमधनं. खरं तर येऊच नका पहिली गोष्ट आहे, जर कोणाकडे असेल ना अशी गाडी ह्या घाटामध्ये येऊच ना गाडीवर. यायचं ना तो दुसरा रस्ता आहे बघा एक, मी बोललो होतो काल, तो सकाळी बोललो होतो, तो पलीकडनं रस्ता जातो, तो एकदम सरळ सरळ, एवढा काय घाट लागत नाही, पण ह्या रस्त्याला खूप घाट आहे.
बघा मंडळी एकदाचा आता अजून दुसरी बाजू बाकी आहे. हे बघा समोर डोंगर दिसत असेल आणि इकडे फॉग बघा, आता धुकं बघा किती पडले, दिसतच नसेल पहाटे पहाटे तर. व्ह्यू पॉइंट बघा या ठिकाणी, हे बघा इथं व्ह्यू पॉइंट कसा आहे नजारा. राजस्थानचा ट्रक आहे हा. राजस्थानच्या ट्रकने चांगलाच कांड केलाय पुण्यामध्ये. पॅड गाडीचा अवघड आहे पण मित्रांनो इकडे माहिती आहे का, ब्रेक पॅड त्याचे राहणारच नाही घाट होतोच तवर, <laughs> पूर्ण संपून जातील डायरेक्ट, काहीच राहणार नाही काहीच. बरं आपली एमटी गाडी म्हणून काय वाटत नाही, भरलेली असते तर बापरे त्या पहिल्यासारखाचा लोड भरत असला असतो लोकलला भरायचो तसा, संपले असते ब्रेक पॅड आतापर्यंतच. सीन बघा काय आहे. <laughs> मंडळी अजून संपत नाहीये रस्ता, <laughs> अजून चालू आहे अजून. शेवटी पोहोचलो वाटतं मंडळी बाहेर आपण. तर हे कुणाला आहे? आपल्याला काय नाही. <laughs> मी इकडूनच घालायला लागलो. ऍक्च्युली येताना टोल द्यावा लागतोय, जाताना टोल नाहीये. तिकडून खालून येताना टोल आहे. मंडळी घाट उतरलेलो आहोत आपण आता. इथं बघा आपल्याला Vishakhapattanam अजून 61 किलोमीटर आहे आणि विजयनगरम विजयनगरम <laughs> आता इकडून आपल्याला उजवीकडे वळायचंय. पहिलं GPS बघतो मी, म्हणजे त्याच्यानंतर मला कळल की नक्की कुठं वळायचं आपल्याला. जरासं थांबावं म्हणतोय, चहा वगैरे घ्यावं, कारण तिथं घाटात थांबायचं होतं पण काही जागाच नाही भेटली थांबायला, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे आता काय करता थांबून तरी. हे कितने काय भैया?
120.
एक दे दो. एक बाटली घेतो आपण मोठी, ही वाली, ही बरोबर एकदम परफेक्ट बसती गाडीत, घेऊयात.